नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुंभारी येथे काँग्रेस पक्षाचे युवा नेते नाता पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरवण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय नाना शिंदे, सांगलीचे नगरसेवक मनोज सरगर, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश मुटेकर, सलीम पाच्छापुरे, अतुल मोरे, पिंटू वनमाने, राजू वनमाने, सचिन शिंदे, अशोक चौगुले, संतोष भोसले, धनाजी शिंदे, नेताजी शेंडगे, रवी माने, दत्तात्रय निकम, गुंडा माने यांच्यासह कुंभारी, बागेवाडी पंचक्रोशीतील सर्व मान्यवर नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर बैलगाड्यांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये चुडेखिंडी आणि करगणी येथील दत्ता जानकर आणि पोपट यांच्या बैलाने प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजार रुपये बक्षीस पटकवले, तर दुसरे एक्केचाळीस हजार रुपयाचे बक्षीस अभिमानी डफळापूर व तिसऱ्या क्रमांकाचे एकतीस हजाराचे बक्षीस वैभव महांकाळे यांच्या बैलाने पटकावले. ब गटामध्ये प्रथम क्रमांकाचे एक्केचाळीस हजाराचे बक्षीस सागर पाटील यांच्या बैलाने मिळवले, तर दुसऱ्या क्रमांकाचे एकतीस हजाराचे बक्षीस पिंपळवाडी येथील किरण नरळे यांच्या बैलांनी मिळवले. तिसरे पंचवीस हजाराचे बक्षीस राहुल पाटील गोमेवाडी व संभाजी चौगुले बागेवाडी यांच्या बैलांनी मिळवले. आदत गटामध्ये एकवीस हजाराचे पहिले बक्षीस शिंगणापूर येथील संतोष पांढरे यांच्या बैलाने मिळवले, तर दुसरे आणि तिसरे बक्षीस अनुक्रमे तुकाराम हुलगे लोणार आणि अनिल बंडगर लंगरपेठ यांच्या बैलांनी मिळवले. चौसा चौसा बैलगाडी शर्यत गटामध्ये दहा हजाराचे पहिले बक्षीस शिवाजी इराणकर कुडनूर, दुसरे बंडा शेगाव, तिसरे बक्षीस तुकाराम हुलगे यांच्या बैलांनी मिळवले. यावेळी या ठिकाणी घोडागाडी शर्यतीही पार पडल्या. यामध्ये सलगरे येथील सुमित यांच्या घोडागाडीने दहा हजाराचे पहिले बक्षीस मिळवले. दुसरे व तिसरे बक्षीस अनुक्रमे भागवत शिंदे हिवरे आणि राजेंद्र जाधव कसबे डिग्रज यांच्या घोडागाडीने मिळवले. यावेळी मोठ्या प्रमाणावर बैलगाडी शर्यत शौकीनांनी गर्दी केली होती.
पाटील, त्याचबरोबर सांगली मार्केट समितीचे सभापती संजय नाना शिंदे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्यावर या ठिकाणी पुष्पवृष्टी करून या ठिकाणी त्यांचं स्वागत होतं. त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष सहर्ष असं या बैलगाडी पट्ट्यावर नाथा भाऊ युवा मंचातर्फे हार्दिक हार्दिक असं स्वागत. जत तालुक्याचे पाणीदार आमदार सांगली भवानी जय शिवाजी असा हा चित्तथरारक शर्यतीचा स्पर्धा.